नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग जाणून घेणार आहोत. खरं तर मित्रांनो, तुम्ही तुमचं ध्येय निश्चित केलं असेल, तुम्ही तुमचं स्वप्न निश्चित केलं असेल, मग आता यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग तरी कोणता? तो मार्ग जर तुम्ही शोधत असणार तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खरं तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर मित्रांनो, जगामध्ये जे जे व्यक्ती मोठे झाले, जे जे व्यक्ती महान झाले, त्या सर्व व्यक्तींच्या जीवनाबद्दल, त्यांच्या आयुष्याबद्दल ज्या ज्या वेळेस मित्रांनो आपण माहिती जाणून घेतो, त्यावेळेस मित्रांनो एक गोष्ट निश्चित आपल्याला लक्षात येते की या जगातील सर्व महान व्यक्तींचा जन्म अत्यंत गरीब कुटुंबामध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येतं. पण तरी देखील मित्रांनो, या सर्व महान व्यक्तींनी आपल्या बुद्धीच्या जोरावर, आपल्या ज्ञानाच्या जोरावर त्या परिस्थितीवर मात करून खऱ्या अर्थानं स्वतःचा नवीन इतिहास घडवल्याचं आपल्याला दिसून येतं. परिस्थिती कितीही बिकट असली, कितीही वाईट असली, पण तरी देखील मित्रांनो एक कर्तृत्ववान व्यक्ती खऱ्या अर्थानं ती परिस्थिती बदलू शकतो. हेच मित्रांनो या महापुरुषांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर ते सिद्ध करून दाखवल्याचं आपल्याला दिसून येतं. थॉमस एडिसन मित्रांनो लहानपणी वर्तमानपत्र वाटण्याचं काम करायचे. अब्राहम लिंकन रस्त्यावर असणाऱ्या दिव्याखाली बसून अभ्यास करायचे. लाल बहादूर शास्त्री शाळेमध्ये जात असताना वाटेत एक नदी आडवी यायची. त्या नदीवर पूल नव्हता म्हणून पाण्यात पोहून ते पलीकडच्या किनाऱ्यावर जायचे. न्यूटन शाळेमध्ये असताना शिक्षकांनी तो मंद बुद्धीचा आहे म्हणून शिक्षकांनी त्याला शाळेतनं त्या ठिकाणी हकललं होतं. पण तरी देखील मित्रांनो या सर्व व्यक्तींनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या ज्ञानाच्या जोरावर जगानं आदर्श घ्यावा असा इतिहास घडवल्याचं आपल्याला दिसून येतं. नियतीनं त्यांच्यावर प्रचंड अन्याय केला होता, पण हे सर्व व्यक्ती आपल्यासमोर असणाऱ्या त्या नियतीसमोर न झुकता त्यांनी खऱ्या अर्थानं जगानं आदर्श घ्यावा असा इतिहास घडवला. म्हणून मित्रांनो, आयुष्यात तुमच्याही आयुष्यात अडचणी येत राहणार, संकट येत राहणार, पण मित्रांनो संकटांना घाबरू नका. संकट खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याला आकार देण्यासाठी येतात. लढण्याची जिद्द आपल्यामध्ये निर्माण करण्यासाठीच सातत्यानं संकट येत राहतात. खरं तर मित्रांनो, एक तरुण आपल्या परिस्थितीला पूर्णपणे त्या ठिकाणी कंटाळला होता आणि आता जगण्यात काही अर्थच नाही असं त्याला सातत्यानं वाटत होतं. आणि म्हणून त्या तरुणानं ठरवलं की आता आपण आत्महत्या करायची, जगून काय उपयोग आहे. आणि म्हणून तो तरुण आत्महत्या करण्यासाठी एका विहिरीजवळ जातो आणि विहिरीजवळ गेल्यानंतर त्यानं विहिरीमध्ये ढुकून त्या ठिकाणी बघितलं आणि त्याच वेळेस त्या विहिरीच्या एका किनाऱ्याला, एका कड्याला त्याला छोटंसं पिंपळाचं झाड त्या ठिकाणी उगलेलं दिसलं. आणि त्या छोटंसं पिंपळाचं झाड आता विहिरीतनं वरती येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत होतं.
आणि त्या झाडाकडे बघून त्या तरुणाच्या मनामध्ये विचार येतो की अरे, बुद्धी नसलेलं हे झाड स्वतःसमोर असणाऱ्या परिस्थितीवर मात करून वरती येण्याचा प्रयत्न करत आहे आणि बुद्धी असणारा मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. असा विचार त्या तरुणाच्या मनामध्ये येऊन जातो आणि क्षणात त्या तरुणानं आत्महत्या करण्याचा निर्णय त्या ठिकाणी रद्द केला. खरं तर मित्रांनो, परिस्थिती कितीही बिकट असली तरी एक कर्तृत्वान व्यक्ती आपल्यासमोर असणाऱ्या त्या परिस्थितीला खऱ्या अर्थानं बदलू शकतो. कष्ट करणं, मेहनत करणं, संघर्ष करणं याच्यापेक्षा मित्रांनो जीवनामध्ये यशस्वी होण्याचा दुसरा कोणताही मार्ग नसतो. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.